Pratiksha's cooking point तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मस्त कुरकुरीत फिश फ्राय. मस्त आपण बांगडा फ्रायची व्हिडिओ आज बघणार आहोत. आणि बऱ्याच वेळा काय होते तर फिश मऊ पडतात किंवा त्याचं कोटिंग निघून जाते. तर मी तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी सांगणार आहे, त्यामुळे फिश मस्त कुरकुरीत होतील. तर ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला बघूया. आपल्याला मस्त फिश स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि त्याला कट द्यायचे आहेत. मग त्याच्यामध्ये आपल्याला अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट टाकायची आहे. दोन चमचे घरगुती लाल मसाला टाकायचा आहे. थोडीशी हळद टाकायची आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आणि अर्ध्या लिंबाचा रस टाकायचा आहे. फिश मस्त कुरकुरीत होण्यासाठी पहिली टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे, ती म्हणजे माशांमध्ये धुतल्यावर अजिबात पाणी ठेवायचं नाही. दुसरी टिप्स सांगणार आहे, माशांना छान कट द्यायचा आहे, त्याच्यामुळे मसाला आतपर्यंत जातो आणि मस्त स्वादिष्ट मासे होतात. तिसरी टिप्स आहे की बऱ्याच वेळा मासे वैसट लागतात, तर त्याच्यासाठी तुम्ही लिंबू टाकायचा आहे, त्याच्यामुळे माशांना जबरदस्त टेस्ट येते आणि मासा अजिबात वैसट लागत नाही. तर आपण आता तेल छान गरम करून घेणार आहोत. मग त्याच्यामध्ये आपल्याला मॅरिनेट केलेले मासे टाकायचे आहेत आणि मासे नेहमी पंधरा मिनिट मॅरिनेट करून घ्यायचे आहेत. आता चौथी टिप सांगणार आहे मी की आपल्याला त्याच्यावर ठेचलेलं लसूण टाकायचं आहे. ठेचलेल्या लसूणमुळे माशांना जबरदस्त टेस्ट येते, शिवाय ते अजिबात वैसट लागत नाही. बऱ्याच वेळा माशांना असा वेगळा वास येतो, तसा येत नाही आणि मासे खूप स्वादिष्ट होतात. तर एक बाजू शिजल्यानंतर आपण छान पलटून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता मस्त कोटिंग आली आहे माशांना मसाल्याची. छान आपण शिजवून घेणार आहोत मासे. तुम्ही बघू शकता जबरदस्त बांगडा फ्राय झालेला आहे. आता आपल्याला हा बांगडा काढून घ्यायचा आहे. गरमागरम बांगडा फ्राय खाण्यासाठी तयार आहे. हा बांगडा तुम्ही तांदळाच्या भाकरीसोबत खा, खूप भारी लागतो. आणि ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.